काँग्रेसचे नेते येत आहेत, प्रचार करतायत आणि दावा करतायत लातूर जिल्ह्यातल्या ज्या 6च्या 6 जागा आम्ही जिंकू आणि लोकसभेला जसं मराठवाड्यात यश भेटलेलं महाविकास आघाडी, तशाच प्रकारचं आम्हालाही विधानसभेत यश भेटेल. आपली काय परिस्थिती नेमकी, आपला प्रचार कसा आहे?
सर्वात पहिलं लोकसभा ही काँग्रेसनी लोकांमध्ये संभ्रम तयार करून काँग्रेस जिंकलेली आहे. चुकीचे चित्र जनतेच्या समोर निर्माण केले. संविधानाचा एक महत्त्वाचा विषय होता की ज्याच्यामध्ये त्यांनी एक रॉंग फीडबॅक त्या ठिकाणी केला आणि तो रॉंग फीडबॅक केल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या निवडणुकीमध्ये म्हणजे अडचणीत आलो आपण आणि काँग्रेसला विजय त्याच्यामध्ये मिळाला. लोकांच्या लक्षात आले, जनतेच्या लक्षात आले, हे काँग्रेसने तयार केलेलं एक निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करण्याचा एक माध्यम होता. आणि आता ह्या ते म्हणते you can fool some people some time, not all the time. म्हणजे कधी एखाद्या वेळेस तुम्ही वेड्यात काढू शकतात, पण सतत असं हे काढणं, जनता हुशार आहे, जनतेच्या लक्षात आलं आहे, हा तुमचा निवडणुकीतला गिमिक होता. आणि मी आपल्याला आवर्जून सांगतो, जिल्ह्यातील सर्व 6 जागांवर आमची परिस्थिती एकदम चांगली. भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सर्वच जागा चांगल्या मताने निवडून येतील.
मराठवाड्यात काय चित्र असेल एकंदरीत महायुतीचं?
मला निश्चितपणे मी सांगू शकतो, महायुती चांगल्या प्रमाणे आज जे परफॉर्मन्स दिसतं, जे ऐकायला मिळतं, त्याच्यातून चांगल्या सीट मराठवाड्यामध्ये देखील महायुती चांगलं राहते.
काँग्रेसचे नेते निलंग्यावर खास लक्ष देत आहेत, अमित देशमुख तिथं प्रचाराला उतरत आहेत आणि आपल्या विरोधात स्टेटमेंटही करतायत पॉलिटिकल.
अमित देशमुख हे त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर निलंग्यात बोलू शकत नाही, कारण त्यांनी निलंग्यात आलेत आणि विकास बोलला तर ते हसण्यासारखी गोष्ट आहे. कारण ज्या माणसाने रेल्वेने पाणी आणलंय त्या माणसाने बोलायचं काहीच कारण नाही. आम्ही म्हणजे ज्यावेळेस दुष्काळाची परिस्थिती होती त्यावेळेस आम्ही लातूरला रोजचे 500 टँकर आम्ही निलंग्याहून पाठवत होतो. आज जरी तुम्ही निलंग्यात गेलात, रोज पाणी आमच्याकडे येतं आहे, त्यांच्याकडं 8 दिवसाला 15 दिवसाला पाणी येत आहे. आणि अशा व्यक्तींनी स्वतःच्या ह्याच्यावर, म्हणजे माझं काय म्हणणं आहे की जे कार्ड त्यांनी वापरतात ते अजूनही माननीय स्वर्गीयवासी विलासरावजी देशमुख साहेबांच्या नावावर चालू आहे. माझी आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांना विनंती असेल, फक्त अमित देशमुख या नावावर त्यांनी निवडणुकीमध्ये समोर जावं.
लातूरचे चित्र काय असेल? शहर मतदारसंघ.
अर्चनाताई सर्वात चांगल्या मताने निवडून येतील.
प्रचाराचा झंझावात दिसतो निलंग्यामध्ये, विशेषतः प्रचारात आघाडीवर आहे. काय चित्र आहे निलंग्याचं?
नाही, निश्चितपणे जनतेचा विश्वास आहे, हा विश्वासच सर्वात महत्त्वाची गोष्ट असते आणि ते विश्वासाला जपण्याचं काम आपण केलं आहे. मी आपल्याला मागच्या ह्या प्रवासातून सगळ्यांच्या चित्रातून मी सांगू शकतो की ह्यावेळेस पूर्ण ताकदीने निलंग्यातली जनता ही आपल्या पाठीशी उभा टाकलेली आहे.
भाजप
चांगला रिस्पॉन्स आहे, ते रिस्पॉन्स पाहिले की आम्हाला परत पुढं काम करण्याची ऊर्जा मिळते.
भाजपाचे माजी खासदार, त्यांनी नुकताच काँग्रेसमध्ये प्रवेश केला. ते आरोप करतायत निलंग्यामध्ये फिरू दिलं नाही, उदगीरमध्ये फिरू दिलं नाही.
मला असं वाटतं की थोड्या दिवस आपण थांबावं, 20 तारखेच्या नंतर परत तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घ्या.